13 तारखेला होऊ घातलेल्या लोकसभेच्या इलेक्शनच्या निमित्तानं आयोजित या व्यापारी मेळाव्यासाठी उपस्थित असेल, खास करून मालेगावहून या ठिकाणी आलेले व्यापारी आघाडीचे अध्यक्ष आदरणीय नितीनजी, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष आदरणीय अमोलजी शिंदे, प्रकाशजी सुराणा, कार्ती शेठ जैन, मंचावर उपस्थित असलेले रमेश शेठ वाणी, मला असं वाटतं की सर्वच मान्यवर व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व व्यापारी बांधव आणि मित्रांनो, मला असं वाटतं की आपण विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल किंबहुना नगरपालिका असेल, या पाचोरा आणि भडगाव तालुक्याची आजपर्यंतची परंपरा आहे. कुणी उमेदवार असेल तर तो व्यापारी बांधवांचा मेळावा घेतो, सगळ्यांशी हितगुज साधण्याचा प्रयत्न करतो. आणि व्यापारी हा एक असा वर्ग आहे की हा विकासाच्या पाठीशी उभा राहतो. असे अनेक वर्षाचे अनुभव या व्यापारी बांधवांनी सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांना आणि पुढाऱ्यांना दिलेले आहेत. आणि म्हणून तुमचा सगळ्यांचा सल्ला घेऊन विचार विनिमय करून तुम्ही मतदान द्या हे सांगण्यासाठी हा व्यापारी मेळावा कधीच नाही, कारण तुम्ही इतके सुज्ञ आहात की तुम्ही लोकांना सांगणारा वर्ग आहे की मतदान कुठे करायचं आणि काय करायचं. त्याच्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या महायुतीच्या विचारधारांचे निश्चितपणे आपण आहात, यात आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु येणाऱ्या 5-7 दिवसामध्ये अजूनही आपल्याजवळ वेळ आहे. या 7-8 दिवसामध्ये पुन्हा जास्तीत जास्त मताधिक्य आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुतीच्या आपल्या सगळ्यांच्या उमेदवार आदरणीय स्मिताताई वाघ यांना आपल्याला कसं देता येईल हा प्रयत्न बांधवांनो आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. निश्चितपणे व्यापारी आहेत. मला तर नितीनजी बोलत असताना असं वाटत होतं की आपण कुठून तरी सीए बोलवले का काय, अशी सुंदर अशी माहिती व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला या ठिकाणी बोलत होते. आज या ठिकाणी दोन प्रश्न विचारले गेले की जीएसटीच्या संदर्भामध्ये काय आहे, 20 वर्ष झाले रेल्वेची मागणी आम्ही करतोय, रेल्वे का थांबत नाहीये? प्रश्न अतिशय सुंदर आहे, एकदम योग्य आहे. प्रत्येकाला असं वाटतं की इथं रेल्वे स्टेशन आहे, परंतु पाहिलं तर सकाळी फक्त महाराष्ट्रात, रात्री जाणारा अमृतसर. याच्या पलीकडे ना आम्हाला पुण्याला जायला गाडी आहे ना मुंबईला जायला गाडी आहे. खासदार आम्ही 25 वर्ष झाले निवडून देतोय, 10 वर्ष झाले केंद्रामध्ये आमची सत्ता आहे. आम्ही हक्काने जे काही इथं प्रश्न विचारणारे लोक आहेत हे असे खोडसाळ धंदे करणारे नाही. या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विचारांचे हे लोक आहेत. हा अधिकार त्यांचा आहे आणि त्या अधिकार वाणीने हे प्रश्न हे ते या ठिकाणी विचारत आहेत. ही योग्य आहे. परंतु बांधवांना, आज मला या निमित्तानं सांगायचं, मी कालही एक उदाहरण त्या ठिकाणी दिलं की आम्ही लहान असताना जळगावला आदरणीय प्रमोदजी महाजन आले आणि त्यांच्या भाषणामधून त्यांनी सांगितलं होतं की आज एक काळ असा येईल की एका शेतातला ढोरक्या किंवा एक मजूर दुसऱ्या ढोरक्याला किंवा त्या मजुराला फोन करून सांगेल की माझी गाय, माझा गोऱ्हा, माझा बैल तुझ्या त्या बांधावर गेलेला आहे, त्या गोऱ्हाला, त्या बैलाला माझ्याकडे हाकलून दे. अशी वेळ भविष्यात येणार आहे. त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं की अरे भाजपवाले काही बी येतात, काही बी सोडतात. पण बांधवांनो, आज ती परिस्थिती येऊन ठेपलेली आहे की आज बांधवांनो, जी काय मोबाईलची परिस्थिती आज आलेली आहे, जे डिजिटल दुनिया या ठिकाणी आलेली आहे, याचं एकमेव कारण कोण असेल तर या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आहेत, हे सांगताना मला अभिमान वाटतो. सेम परिस्थिती बांधवांनो रेल्वेची आहे. याला कारणीभूत फक्त आतापर्यंतचे नतद्रष्ट काँग्रेसवाले आहेत की आतापर्यंत 75 वर्ष यांना स्वातंत्र्य मिळून झाले, त्याच्यापैकी 60-65 वर्ष तुम्ही सत्ता भोगली. या 60-65 वर्षामध्ये बांधवांनो, मी तरी या रेल्वेचा तिसरा ट्रॅक पाहिला नाही. 2 ट्रॅक होते, या 2 ट्रॅकवर रेल्वे चालू होत्या. आता जर तुम्ही एखाद्या गेट जवळ थांबले तर एक एक मिनिटात एक एक ट्रेन जाते आणि यांनी जर का प्रत्येक स्टेशनवर गाडी थांबवायची म्हटली ना तर मुंबईला जायला 12 तास लागणार. पण मी सांगताना तुम्हाला हे सांगतोय की जी परिस्थिती आदरणीय प्रमोदजींनी सांगितली होती ती परिस्थिती आता निर्माण होणार आहे. तिसरा ट्रॅक तर चालू झालाच, चौथ्याचंही काम चालू होत आहे. जशी मुंबईला लोकल थांबते ना तशी रेल्वे तुमच्या स्टेशनवर थांबणार आहे. तुम्ही 20 वर्षापासून 17 पासून निवेदन देताय, आणखी 2 वर्ष कळ काढा. अरे नुसती एक विदर्भ काय अमरावती काय, राजधानी पण पाचोऱ्याला थांबवू आपण. ती परिस्थिती जर का कोण निर्माण करणार असेल ना तर ते आदरणीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीजी करणार आहे. हे विकासाचं विजन आहे आणि म्हणून तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही. राहिला जीएसटीचा विषय, मी जीएसटीचा खूप काही अभ्यासक नाही आहे, पण जीएसटी.
हा एक बाऊ केला गेला. बांधवांनो, आज आम्ही सगळेजण व्यापारी आहोत. आम्ही सगळेजण धावपळ करतो, दोन पैसे मिळायला पाहिजे. याचं कारण काय की माझा संसार सुखी झाला पाहिजे, मला सगळ्या प्रकारच्या सुविधा माझ्या घरामध्ये मिळायला पाहिजे. जर का पैसेच कमवले नाही तर घरात आम्ही सुविधा पूर्ण करू शकतो. माझा एसी रूम पाहिजे, कमोडचा टॉयलेट पाहिजे, माझ्या घरासमोर एक गाडी लागली पाहिजे, मला सगळ्या प्रकारच्या सुख सुविधा मिळायला पाहिजे. हे केव्हा? दोन पैसे कमवले तर. मग जर हे मला कळतं की मी दोन पैसे कमवल्याशिवाय मी माझा सुखी होऊ शकत नाही, आणि मग जर का देश सुखी ठेवायचा असेल तर बांधवांनो, पंतप्रधानांना हा विचार करावाच लागेल की हा माझा देश 13व्या क्रमांकापासून माझा 5व्या क्रमांकावर गेला पाहिजे, तर आणि तरच माझा देश सुखी राहू शकतो. अरे हे भामटे म्हणतात की यांनी देश विकायला निघाले. देश जर का विकायला निघाले असते ना तर आमची आज परिस्थिती श्रीलंका आणि पाकिस्तान सारखी झाली असती. आज आमची परिस्थिती 13व्या स्थानावरून 5व्या स्थानावर गेली. आज अशी परिस्थिती आमच्याकडे येऊन ठेवली की 10 वर्षामध्ये मी एक पोलीसवाला होतो, मला फक्त एन्काउंटर आठवतं. मी युपीचा आदरणीय योगीजींचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की आम्ही उदाहरण द्यायचो. हे का युपी बिहार आहे का? महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस उदाहरण देतो, हे काय युपी बिहार आहे का? पण बाजूला आज मी काशीला गेलो, मी अयोध्येला गेलो, आज महाराष्ट्रापेक्षाही अयोध्या ते युपी एका एक पाऊल पुढे जाताना आम्हाला दिसतंय. याचं एकमेव कारण त्यांनी गुन्हेगारी संपवली, गुंडांना एन्काउंटर केला आणि एक देशाला एक वेगळ्या पद्धतीचा संदेश दिला. त्याच्या एक पाऊल पुढे आमच्या मोदींनी टाकलं, घर में घुस के मारूंगा साला, एन्काउंटर नाही तर पाकिस्तानमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक केलं आणि जगाला लक्षात आणून दिलं की आमच्याकडे जर का वाकड्या नजरेने तुम्ही पाहिलं तर घरात घुसून मारू, एन्काउंटर नाही तर सर्जिकल स्ट्राईक करू. अशा पद्धतीचं उदाहरण बांधवांनो आदरणीय मोदीजींनी या संपूर्ण जगाला दिलेलं आहे. त्याच्यामुळे जान है तो जहान है. ठीक आहे, ही वस्तुस्थिती आहे की आमच्याकडे पहिले इन्कम टॅक्स होता, आता जीएसटी आला. फरक काय पडला? सेटअप मिळतोय ना, जीएसटीचा सेटअप मिळतोय. 100 रुपयाची वस्तू घेतली आम्ही 110ला विकतोय. जीएसटी आम्ही 110 वर भरत नाही, फक्त 10 रुपयावर भरतोय. हे देखील आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. जर पैसाच नसेल तर आमचं पुन्हा 5व्या क्रमांकावरून आम्ही 15 क्रमांकावर येणार आहे. एका बाजूला आमचा देश हा महासत्ता झाला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला आमचं काहीच योगदान नको. बांधवांना असं चालणार नाही. या देशाला महासत्ताकडे न्यायचं असेल तर तुमचं आमचं सगळ्यांचं थोडंफार का होईना हे योगदान ह्या देशाच्या प्रगतीसाठी, ह्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी.
या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना महासत्तेच्या या देशाच्या प्रगतीच्या वाटचालीसाठी आमचं सगळ्यांचं योगदान हे चालणार आहे. हे चांगल्या गोष्टी करताना थोडस कुठेतरी या आपण आम्ही आमदार आहोत, आम्ही प्रत्येकाची समाधानी करू शकत नाही, प्रत्येकाचं सगळं काही काम करू शकत नाही. विकास करताना अनेकांना असं वाटतंय की आम्ही जर का कोणी फोन केला अतिक्रमण काढायचं, आम्ही फोन केला याचं अतिक्रमण काढून टाका, निश्चितपणे आयुष्यभर तो कधीच आम्हाला वोटिंग देणार नाही. पण मग नुसतं अतिक्रमणात जर का हे जर वाईट होत आहे, पण त्याच्याकरता दुसरीकडे काही 10 लोक चांगलेही होत आहे, ते विकास दिसतोय. आणि म्हणून आज तुमचं हे शहर बाजूला हा तालुका जळगाव जिल्हा नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातला परक्या राज्यातला जरी पाहुणा तुमच्याकडे आला तर बाजूला आज तुमचं आणि माझं सगळ्यांचं कौतुक करून तो जातो की हे शहर आणि हा तालुका एका प्रगतीच्या दिशेने जातोय. हे कशामुळे होत आहे? पूर्वी आमदार नव्हते, पूर्वी खासदार नव्हते, पण बांधवांनो याचं एकमेव कारण तुमचा जीएसटी आहे, तुमचं उत्पन्न आहे. जोपर्यंत पैसा या राज्याला आणि देशाला येत नाही तोपर्यंत या ठिकाणी तुमच्या आणि तुमच्या शहराचा, तुमच्या तालुक्याचा विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून माझी बांधवांनो आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, आमच्याजवळ सगळ्या सगळं संपन्न आहे, पण जान है तो जहान है, सगळ्यात पहिले जान आहे. मी तरी अजून वाटलं ऐकलं नाही या 10 वर्षामध्ये मोदीजी या देशाचे पंतप्रधान आहेत आणि या देशातल्या कुठल्या व्यक्तीच्या बालाला सुद्धा धक्का लागला अशी एकही व्यक्ती मी आजपर्यंत पाहिली नाही. नाही तर मागे फिरून पहा काय आमची अवस्था होती. आणि म्हणून बांधवांनो मी आपल्याला या निमित्तानं हात जोडून विनंती करणार आहे, कदाचित या देशातले पंतप्रधान आदरणीय मोदीजी स्वतःचा रेकॉर्ड स्वतः ब्रेक करणार आहेत. आतापर्यंत पहिल्यांदा किती खासदार आले, दुसऱ्यांदा किती खासदार आले आणि आता 400 पारचा नारा आज या ठिकाणी आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या आशीर्वादाने आपण सगळेजण देतो. 400 पार होणार या कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. काही लोक येऊन अफवा या ठिकाणी सोडतात, कोणी म्हणताय इस्लाम खतरे में, कोणी म्हणताय घटना बदलणार आहे. अरे इथं इस्लाम बी खतऱ्यात नाही, घटनाही बदलणार नाही. आम्हाला फक्त या देशाचा विकास पाहिजे आणि या विकासाच्या वाटचालीने जातोय, विकासाच्या दिशेने आमचे आदरणीय पंतप्रधान मोदीजी जात आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राची नव्हे तर देशाची 100% जनता ही आदरणीय मोदीजींच्या पाठीशी आहे. बांधवांनो, आज आम्हाला अभिमान वाटतो की आज नरेंद्रजी मोदी साहेबांचं नाव घेतल्यानंतर हा संपूर्ण देश एका बाजूला उभा राहतो. अनेक गोष्टींचं उदाहरण आपल्याला देता येईल की मोदीजींनी वेगवेगळ्या वेळेस प्रयत्न केले, वेगवेगळ्या वेळेस ट्रायल घेतल्या. अरे मोदीजींनी सांगितलं, संपूर्ण देशाला फक्त सांगितलं, आव्हान केलं कोरोनाच्या काळात थाट्या वाजवतो, थाट्या बी वाजवल्या. एवढा तर भक्त आहे आपला देश. त्याच्यामुळे मोदीजींच्या पाठीशी 100% हा देश उभा आहे आणि तो विकासाच्या करता उभा आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे माझी आपल्याला बांधवांना, व्यापारी बांधवांना या निमित्तानं विनंती आहे की आपण जसं मोदीजींचा रेकॉर्ड मोदीजीच ब्रेक करणार आहे, त्याच पद्धतीने आपल्याला आपलं रेकॉर्ड ब्रेक करायचं आहे. हा जळगाव लोकसभा मतदारसंघाने आजपर्यंत 25 वर्षामध्ये 1.5 वर्षाचा मोरे काकाचा एक विषय जर का सोडला तर या 25 वर्षामध्ये बांधवांनो आपणच आपलं रेकॉर्ड ब्रेक केलेलं आहे. मागच्या काळामध्ये 75,000 मतांचं मताधिक्य ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये या पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाने दिलं आहे. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की आजही तीच परिस्थिती आहे, लोक दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय. मी आपल्याला देखील या निमित्तानं सांगेल, आपण रेकॉर्ड ब्रेक करणार यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे, पण आज विरोधकांजवळ कुठल्याही प्रकारचा मुद्दा तुमच्या विरोधात बोलण्यासाठी नाही आहे. आणि म्हणून शेतकरी आले की त्यांचं डोकं भडकवायचा प्रयत्न चाललेला. शेतकरी सांगितलं की सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. खरं म्हणजे आमच्याकडे सोयाबीनचं थोडंसं कमी, पण कापसाचा शेतकरी आमचा आहे. निश्चितपणे मी देखील एक शेतकऱ्याचा पुत्र आहे, कापसाला भाव मिळायला पाहिजे ह्या मताशी मी देखील सहमत आहे. परंतु बांधवांनो, आज कापूस हा जो क्रॉप आहे, कापूस हा क्रॉप हा देश राज्यावर चालणारा नाही, तर हे इंटरनॅशनल मार्केट आहे. एकदा सडनली काहीतरी या कापसाच्या विषयामध्ये मंदी आली आणि त्यावेळेस कापसाचा भाव 10-12 हजार रुपयापर्यंत गेला. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं की मागच्या वेळेस 10,000 रुपये मिळाला, आता मला 12,000 मिळायला पाहिजे. त्याची मागणी 100% रास्त आहे, पण क्रॉप इंटरनॅशनल आहे, त्याच्यामुळे केंद्र आणि राज्य सरकार तुमच्या भावाकरता करू शकणार नाही याची पूर्ण मला कल्पना आहे. पण बाबा या राज्य सरकारने या राज्यातल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं नाही. उशीर झाला याची पूर्णपणे मला कल्पना आहे की आज बांधवांनो, या महाराष्ट्राच्या युतीच्या सरकारने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांनी तातडीने मिटिंग घेतली. या राज्यातला आमचा कापूस उत्पादक शेतकरी हा हवादिल होऊ नये, याला वाऱ्यावर सोडू नये म्हणून 4,000 कोटी रुपयांचं पॅकेज बांधवांनो या महाराष्ट्राच्या कापूस उत्पादक साठी जाहीर केलेला आहे. परंतु दुर्दैवाने 2 दिवस झाले आणि आचारसंहिता लागली, त्याच्यामुळे तो पैसा डायरेक्ट या ठिकाणी देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून विषय जरी शेतकऱ्यांचा असला तरी प्रत्येक शेतकरी रोज तुम्हाला येऊन भेटतो आणि तो तुम्हाला विचारतो की आमच्या कापसाचं काय आहे. आणि म्हणून त्याला हमी म्हणून आपल्याला बांधवांनो येणाऱ्या 8 दिवस येणाऱ्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला या तुमच्या युतीच्या सरकारच्याकडून बांधवांनो या ठिकाणी हमी द्यायची आहे. बांधवांनो, अनेक विषय जर का मोदीजींच्यावर आणि आपल्या या राज्य सरकारवर जर का बोलायचं असेल तर अनेक विषय आपल्याला या ठिकाणी बोलता येतील. बांधवांनो, आज जर का परिस्थिती पाहिली, मला वाटतं नितीनजींनी तो विषय घेतला की आज या संपूर्ण भारतभरामध्ये, या संपूर्ण राज्यामध्ये जर का आपण पाहिलं तर आम्ही दररोज ग्रामीण भागामध्ये फिरतो, आजार इतका भयानक विषय झालेला आहे की त्या आजारामुळे अनेक लोकांना एक तर आपला जीव गमवावा लागतो, नाही तर आपली प्रॉपर्टी गमवावी लागते. असे अनेक प्रसंग आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत. परंतु आज या सगळ्यांचा विचार करून मोदीजींनी या संपूर्ण भारतभरामध्ये या देशातला कुठलाही नागरिक असेल तर त्याला 5 लाख रुपयापर्यंतचा मोफत इलाज देण्याचं काम कोणी केलं असेल, या भारतातल्या प्रत्येक नागरिकाचा जीव वाचवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते मला वाटतं आदरणीय मोदीजींनी केलेलं आहे. असे एक ना अनेक विषय बांधवांनो, मी तर बऱ्याचदा असं पहिल्यांदा जसं मी प्रमोदजींचं उदाहरण सांगितलं तसं मी मोदीजींच्या भाषणामध्ये जेव्हा पहिल्यांदा पंतप्रधान झाले आणि दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून त्यांनी पहिलं भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं काय विषय असेल तर या भारतातल्या प्रत्येक गोरगरीब नागरिकांसाठी मी शौचालयाची व्यवस्था करेन. त्यावेळेस मी देखील विचार करायचो की यार एवढा मोठा पंतप्रधान कशावर बोलतोय तर संडाशीवर. पण आज त्याची जाणीव होते की या भारतातले प्रत्येकाची एकही माता भगिनी ही उघड्यावर बसणार नाही. कितीही गरीब असली तरी तिच्याकरता शौचालयाची व्यवस्था आपण केली गेली पाहिजे. आणि आमच्या भारतातल्या प्रत्येक गरीब नारीचा सन्मान खऱ्या अर्थाने कोणी केला असेल तर तो मला वाटतं आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेला आहे. त्याच्यामुळे बांधवांनो, थेट गोरगरिबांपासून तर आमच्या व्यापारी बांधवांपर्यंतचा प्रत्येक विषय हाताळणारं कुठलं नेतृत्व आपल्याला लाभलं असेल तर ते मला वाटतं आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब मला लाभलेलं आहे. मी आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती करणार आहे की काय केलं त्या मागच्या खासदाराने, हा प्रश्न तुम्हीच आम्हाला विचारा किंवा आम्ही तुम्हाला विचारू शकतो. हीच परिस्थिती की मी आज या नेतृत्वाचे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांपासून तर शहांपासून तर आदरणीय फडणवीस साहेबांपर्यंतचे सगळ्यांपासून मनापासून आभार मानेल की त्यांनी या उन्मेष पाटलाचं तिकीट कट केलं, खऱ्या अर्थाने आमच्या सगळ्यांवर उपकार केले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. इतका चाटा मारता, इतका चाटा मारायचा 5 वर्ष. अरे कधी कोणाच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाही, कधी मतदारसंघात आला नाही. ज्या नर्मदा ती गिरणा बचावची घोषणा केली, मेघा पाटकर नंतर या महाराष्ट्रात आणि खानदेशात कोणता दुसरा असेल ना तर हा भाऊ होता ती गिरण्याची परिक्रमा करणारा. घाबरत म्हणे बलूनचे बंधारे बांधायचे. 25 वर्ष झाले एमके गेला तसं बलून ऐकतो. इलेक्शन आलं की हा म्हणे आता नुसतं करायचं नाही, मी पुरी परिक्रमाच घालतो. अरे तू परिक्रमा घालतो, एवढी गिरणीचं गिरणा मातेचं एवढं सगळं दाखवायचा प्रयत्न केला. 2009 मध्ये हाच भाऊ त्या गिरणाचा कॉन्ट्रॅक्टर होता वाळू उपसायला. तुला जर त्या गिरणीची एवढी काळजी होती तर तू कशाला कॉन्ट्रॅक्टर होता? इतका चुत्या बनवायचा म्हणजे खासदार आहे आपल्यासारख्या काही विधानसभा नाही. पाचोऱ्यावाल्याला सांगतो चाळीसगावला, चाळीसगाववाल्याला सांगायचं अमळनेरला, त्याचं कधी दर्शन बी व्हायचं नाही. नशीब एक दोनदा तर त्याला मोबाईलवर तो सापडूनच गेला. आपला बाजूला तो म्हणे चाळीसगावला ऐकत वाटेल तो एक सुद्धा कुठे सापडायचं नाही. त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की आज त्यांनी ज्या पद्धतीने सन्मान केला, आरक्षण येईल तेव्हा येईल, पण आज आमच्या लोकसभेचं हे भाग्य आहे की आमच्या खऱ्या अर्थाने या जळगाव लोकसभेच्या नारीचा सन्मान कोणी केला असेल तर तो आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी केला. आणि एका शिक्षित उमेदवाराला, स्मिताताई वाघ नावाच्या, ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जन्मल्यापासून भारतीय जनता पक्षाच्या विचारांची जडणघडण आहे, या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाची प्रदेशचे अध्यक्ष राहिलेले आहेत, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले आहेत, जिल्हा परिषद सदस्य होत्या. भारतीय जनता पक्षाचे नाही तर या जळगाव जिल्ह्याची सुद्धा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाच्या माध्यमातून सेवा करण्याचं काम केलेलं आहे. मी तर त्यांचं मनापासून अभिनंदन करेन की स्वतःचा इतका तरुण वयामध्ये सुद्धा नवरा गेल्यानंतर त्यांनी आपला पक्ष सोडला नाही, आपल्या विचारांची बांधिलकी सोडली नाही. हा भाऊ तो याला 5 वर्ष आमदारकी दिली, याला 5 वर्ष खासदारकी दिली आणि याला 15 दिवसात आम्ही रक्ताचं पाणी केलं, घाम गळला, 100% शिवसेनेने मदत केली. माझा तर काका वारलेला होता, टकली केलेली होती, गाव उभी होती तोपर्यंत याच्या प्रचाराला होतो, एक दिवस सुद्धा भेटला नाही. एवढं सगळं करून एवढी अवदसा सुचली की डायरेक्ट उभा ठाकून आईला जिथे अख्खं लुटावून गेलं तिथं हा गेला.
आणि मी ह्या जिल्ह्याचा नेता म्हणून मिरवतोय. आज बांधवांनो, या बाईचं तिकीट डिक्लेअर झालं, उमेदवारी अर्ज भरायचा आणि डायरेक्ट त्यांची उमेदवारी कट केली गेली, तरी सुद्धा प्रामाणिकपणे या भारतीय जनता पक्षाची सेवा करण्याचं काम स्मिताताई वाघ यांनी केलं आणि याला 10 वर्षा सत्तेचा मलिदा दिला, तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाला लाथ मारून हा उबाठाला गेलेला आहे. आणि आज सगळं शिकवतोय, बंधाऱ्याचं काय झालं, दुधाचं काय झालं, कापसाचं काय केलं आणि तू 10 वर्ष काय केलं? अरे भाऊ, तुम्ही तर सत्तेत होता ना, तोच आपल्याला प्रश्न विचारतोय, तू काय केलं ते सांग. आम्ही तर नुसता महाराष्ट्राचा आणि देशाचा विकास नुसता सांगितला तर आम्हाला तासन तास लागतील. आणि म्हणून बांधवांनो, मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. घेतला याच्यासाठी मला असं वाटलं होतं की नाश्ता ठेवला आहे, पण नंतर माहीत पडलं की सगळ्यांनी जेवण ठेवलंय. आता 7 वाजता फक्त आमचे जैन बांधव सोडले तर बाकीच्यांना काही भुका लागत नाही. यांचा सगळ्यांचा 8 नंतरचा प्रवास आहे, त्याच्यामुळे यांना भुका लागल्या पाहिजे याच्याकरता मी 10-20 मिनिटं थोडंसं लांबवलं. आणि म्हणून सगळ्यांनी अत्यंत सुरुची भोजन आहे, चांगली व्यवस्था आहे, सगळ्यांनी जेवण करा, मग जा. पण तुम्हाला तर मतदान करायचंच आहे, पण तुम्हाला पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाचं आपल्यालाच आपलं रेकॉर्ड ब्रेक करायचंय, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बातमी आलेली आहे, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे 8 तारखेला दुपारी 1 वाजता पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये प्रचाराची सभा घेण्यासाठी, उमेदवाराची सभा घेण्यासाठी येणार आहे. माझी विनंती आहे, तुम्ही कोणत्या सभेला येत नाही बरं? त्या दिवशी सगळेच्या सगळे सभेला, नाही तर आम्ही सभेला काय करा, आमचेच कार्यकर्ते राहतात आणि ते सगळं आम्हाला माहीत राहतं. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की त्या दिवशी सभेला या. जरी टाइम एकचा असेल तरी त्या मंडपामध्ये कोणालाही ऊन लागणार नाही, अशी चोख व्यवस्था आम्ही सगळेजण करू, अशी विनंती करतो. सगळ्यांना आकलाचं आमंत्रण देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.